लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सतत गैरहजर आणि वारंवार विविध कारणे सांगून टप्पा मारणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता विनापरवानगी तसेच वरिष्ठांच्या परवानगीशिवाय कार्यालय सोडून गेल्यास कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. नूतन आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी या संदर्भात खाते प्रमुखांना परिपत्रक काढत कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्याची सूचना केलेली आहे. गेल्या अडीच वर्षापासून महापालिकेत प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यामुळे या संधीचा गैरफायदा घेत अनेक अधिकारी आणि कर्मचारी मनमानी पद्धतीनं कारभार करत असल्यानं नागरी सेवा सुविधांविषयी मोठ्या प्रमाणावर ओरड सुरू आहे. महापालिका प्रमुखच मुख्यालयात हजर राहत नसल्यानं अनेकांना रान मोकळं झालेलं आहे. त्यामुळे बहुतांश कर्मचारी महापालिकेतील आपले काम कमी आणि खाजगी कामे करण्यालाच प्राधान्य देताना तसंच बाहेर जाऊन चहापान करताना दिसून येतात. परिणामी महापालिकेत विविध कामासाठी येणाऱ्या नागरिकांना आणि अभ्यागतांना तिष्ठत बसावे लागते किंवा वाट पाहून काम न होताच माघारी फिरावे लागते. त्यामुळे महापालिकेत काम करण्याबाबतची शिस्तच राहिलेली नव्हती. अधिकारी देखील दुपारच्या वेळी साईट व्हिजिटच्या नावाखाली घरी आराम करण्यासाठी वा खाजगी कामासाठी निघून जात असल्यानं कर्मचाऱ्यांवर अजिबात वचक राहिला नव्हता. मात्र आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी हाती सूत्रे घेतल्यानंतर वर्षाच्या पहिल्या दिवशी खातेप्रमुख तसंच विभागीय अधिकाऱ्यांना परिपत्रक काढत कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बेशिस्तपणाची दखल घेऊन शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा दिलेला आहे. तसंच तक्रारदारांच्या समस्यांचं निराकरण आपापल्या स्तरावरच करणं अपेक्षित आहे. शक्यतो कोणत्याही नागरिकास त्याच्या किरकोळ कामाकरता आयुक्तांकडे यावे लागणार नाही याची दखल घेण्याची सूचना देखील देण्यात आलेली आहे. सर्व विभाग प्रमुख विभागीय अधिकाऱ्यांनी कार्यालयीन वेळेत आपापल्या कार्यालयात थांबून कामकाज करणे, नागरिकांच्या समस्या तसंच तक्रारीचे निराकरण करणे अनिवार्य असल्याचं परिपत्रकात म्हटलंय. कोणतेही अधिकारी अथवा कर्मचारी कार्यालयीन वेळेत विनापरवानगी आणि वरिष्ठांच्या परवानगीशिवाय कार्यालय सोडून जाणार नाहीत. अपवादात्मक परिस्थितीत जाणे जरुरी असल्यास तशी नोंद हालचाल नोंदवहीत करणे आवश्यक असल्याचे निर्देश आयुक्तांनी दिलेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.